नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्लॉट व्हिजिटसाठी इथं आमच्या भूम तालुक्यामधील एका छोट्याशा गावामध्ये आलेलो आहोत. सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांचा आपण परिचय जाणून घेऊ. तर आपला परिचय आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
नमस्कार, मी सूरज भैरू शिंदे, राहणार तांबेवाडी, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
आता ह्या बागेची आपण लागवड कधी केली होती?
ही आपली लागण 17 ऑक्टोबरची 2024ची लागण आहे.
तर साधारण किती दिवसाची बाग आहे ही?
ही सर आता 8.5 महिने पूर्ण झाले.
8.5 महिन्यामध्ये इतक्या सुंदर पद्धतीनं ह्यांनी काम करून, जसं मार्गदर्शन आपण करण तसं तसं ते काम करत गेले आणि अशा पद्धतीनं ही बाग तयार झाली. आता आपल्याला साधारणपणे 7 महिन्यापासून पुढे छटणी करता येते पेरू बागेची. जर आपण पाठीमागच्या महिन्यामध्ये जर छटणी केली असती तर हा जो माल आहे आपला तो डिसेंबर महिन्यात आला असता आणि डिसेंबर महिन्यामध्ये थोडीशी मंदी असते पेरूला. आता आपण जुलै महिन्याच्या सेकंड वीकमध्ये आहोत, तर जुलै महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात समजा आपण ह्या बागेची छाटणी करतोय, तर छाटणी कशी करायची 8 महिन्यात अशा पद्धतीनं झाड डेव्हलप होते चांगलं काम केलं तर. काही शेतकरी मित्रांची ह्याच्या अर्धीच झाडं असतात आणि जसं शेड्यूल आहे त्याप्रमाणे नाही काम केलं की ते झाडं व्यवस्थित डेव्हलप होत नाहीत किंवा पाण्याचं जे व्यवस्थापन आहे किंवा इतर गोष्टींचं जे व्यवस्थापन आहे ते नीट झालं नाही की झाडं नीट डेव्हलप होत नसतात. तर अशा पद्धतीनं शेड्यूल प्रमाणे काम केलं की एकदम चांगली बाग डेव्हलप होते. आता ह्याला हे झाड 8-8.5 महिन्याचं आहे समजा, ह्याला छाटणी कशी करायची ते आपण आजच्या व्हिडिओत पाहणार आहोत. आता इथं जवळपास झाडावर 150 ते 200 फांद्या आहेत. तर अशा पद्धतीनं पेन्सिल साईज काडी आपण छाटणी करून घ्यायची आहे. आता इथं काही ठिकाणं हिरवी सुद्धा काडी असते, जर हिरवी काडी जरी छाटली तरी तिला माल लागत असतो आणि झाड पण व्यवस्थित दिसलं पाहिजे. गोल डेरेदार झाड बनवायचं आणि त्याला काडीची संख्या पण मर्यादित राहिली पाहिजे. अशा पद्धतीनं आपण प्रत्येक काडी, आता जिथं आपण शेंडा मारून 4 फांद्या झालेल्या असतात त्या चारीची चारी फांद्या 3-3 डोळे ठेवून छाटायच्या. आणि काही ठिकाणी हिरवी जरी काडी असली तरी तिचा विचार नाही करायचा, हिरवी असली तरी छाटायची. आता इथं बघा ही हिरवी काडी तर ही सुद्धा चालते छाटायला. आणि आपण प्रत्येक काडी छाटली पाहिजे ह्यातली. काही ठिकाणी आतमध्ये छोट्या छोट्या एकदम छोट्या छोट्या काड्या असतात, त्याला जो लागणारा माल असतो तो एकदम हेल्दी फळ असतं खोडावरचं, तर ते सुद्धा काडी छाटायला विसरायची नाही. आणि अशा पद्धतीनं डेरेदार झाड बनलं पाहिजे आणि काडीची संख्या पण मेंटेन झाली पाहिजे नंतर पण.
तर अशा पद्धतीनं आपल्याला छाटणी करायची. आता आपल्याला झाड बनवताना असं लाईनमध्ये आपण सांगतो की भिंत तयार करायची, तर असा जो साईडला आलेला विस्तार असतो तो कमी करून घ्यायचा. साईडच्या काड्या अशा कमी अंतर ठेवून छाटायच्या आणि ज्या मधल्या काड्या असतात ती थोड्याशा ठेवल्या जास्त तरी चालतात. अशा पद्धतीनं ह्या पेरू पिकामधील जे छाटणीचं व्यवस्थापन आहे ते आपल्याला करून घ्यायचं असते. आता हे छाटल्यानंतर अशा पद्धतीनं झाड बनतंय. आता छाटल्यानंतर काय करायचं? छाटणी केल्यानंतर सर्वात प्रथम इथरेल 5 मिली आणि क्युराक्रॉन 5 मिलीनं त्याची फवारणी करून घ्यायची. म्हणजे जो मिलीबग असेल किंवा पानगळ पण होईल आणि मिलीबग किंवा इतर कीटकांची जे अंडे असतील ते नष्ट होतील. आणि त्याच्यानंतर एक बुरशीनाशकची आणखी फवारणी करून घ्यायची. त्यासाठी अर्ध्या टक्क्याने बोर्डो मिश्रण आपल्याला फवारून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक दिवस थांबून नंतर आणखी आपल्याला 2 ग्रॅम प्रति लिटर प्रमाणामध्ये सल्फरची एक फवारणी करून घ्यायची. धन्यवाद.